की आज महाराष्ट्राचं चित्र थोडं वेगळं झालेलं आहे. हा समतेचा विचार हा अस्थिर होतोय का काय असं दिसतंय. ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय. आणि आज जात पात समज या सगळ्यामध्ये एक वेगळं चित्र या ठिकाणी दिसतंय. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे. काय वर्षांची किंमत द्यायची असेल तर किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा नाही, महाराष्ट्राच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र कसं ठेवता येईल आणि महाराष्ट्राचा लौकिक जो चव्हाण साहेबांनी, जो दादासाहेब गायकवाडांनी यांच्यासारख्या अनेकांनी जो घालून दिलेला होता तो पुढे नेण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याच्यासाठी तुमची माझी सगळ्यांची सिद्धता असली पाहिजे.
आपल्याला माहिती आहे पवारसाहेब कशाकरता प्रसिद्ध आहेत. पवारसाहेबांनी एक्स म्हटलं की वाय समजायचं, याकरताच पवारसाहेब प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळे मोठे नेते आहेत, त्यांच्यावर अधिक काय बोलू.
मोदी काय करतायत, अमित शाह काय करतायत? राष्ट्रवादावरती प्रवचनं झोडायची, हां, आणि पाकिस्तानबरोबर क्रिकेटचे सामने खेळायचे. हे भारताची XYZच आहे ना केलेली त्यांनी. मी दुसरा शब्द वापरणार नाही. भारताच्या राष्ट्रभक्तीची, हिंदुत्वाची त्याने XYZच केलेली आहे. devendra fadnavis यांनी ह्याच्यावर जरा बोललं तर बरं होईल. शरद पवारांसारखं नेतृत्व महाराष्ट्रात आहे यशवंतराव चव्हाणांनंतर. तुमच्यात असे टोलेजंग पर्सनॅलिटी निर्माण झाल्या नाहीत, ही तुमची पोटदुखी आहे. ज्या शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राला एक दिशा द्यायचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. राजकीय वैचारिक मतभेद असू शकतात तो, पण अजून तुम्हाला मोदींनी पंतप्रधानपदी चिटकवलंय म्हणून तुम्ही नेते आहात. तुम्ही काय सहकर्तृत्वावर झालेले नाही. तुम्हाला मोदीने जसं पूर्वीच्या काळामध्ये सरकारी खात्यात चिटकवायचे मंत्री वगैरे, मुख्यमंत्री ओळखीने, याला पोस्टात चिटकवलं, याला PWDमध्ये चिटकवलं, तसं त्यांना मुख्यमंत्री पदाच्या कार्यालयात चिटकवलं आहे म्हणून तुम्ही नेते आहात. यशवंतराव चव्हाणांपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत, शरद पवारांपर्यंत ही नेतृत्व जनतेने निर्माण केली. ही कर्तबगार नेतृत्व लक्षात घ्या. चिटकवलेले नेतृत्व नाही तुमच्यासारखे, नोकऱ्या चिटकवतात तशा, सोडून द्या, चला.